लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू वेश बदलून रत्नपारखींच्या घरात प्रवेश करते आणि त्यानंतर सावीच्या रूममध्ये जाते. सावीची अवस्था बघून तिला खूप वाईट वाटत असते. ती पटकन सावीला आवाज देते, पण त्यावेळी त्या ठिकाणी विनूसुद्धा असतो आणि तो सिंधूला विचारतो की काकू तुम्ही कोण आहात? त्यावर सिंधू सांगते की मी सावित्री, DIG सरांनी मला सावीची काळजी घ्यायला पाठवलं आहे. आणि मग त्यानंतर ती सावीच्या डोक्यावरून हात फिरवते आणि तिला प्रेमाने जवळ घेते. सावीलासुद्धा सिंधूचा स्पर्श लक्षात येतो आणि ती तिच्याच मांडीवर डोकं ठेवून झोपी जाते. आणि त्याचवेळी राजश्री आणि रत्नाकर त्या ठिकाणी येतात. ते दोघेही आश्चर्यानेच त्या बाईकडे म्हणजे सिंधूकडे बघत असतात. तिच्या डोक्यावर पदर असल्याने ती सिंधू आहे हे पटकन त्यांच्या लक्षात येत नाही. ते दोघेही तिला विचारत असतात की बाई नक्की कोण आहात तुम्ही? आणि त्यावर सिंधू आवाज बदलून सांगते की मी सावित्री, ते मोठे साहेब आहेत ना DIG, त्यांनी मला इथे पाठवलं या पोरीची म्हणजे सावीची काळजी घेण्यासाठी. आणि त्यावर ते दोघेही म्हणतात ठीक आहे. मात्र त्यावेळी विनू मध्येच विचारतो की काकू तुम्हाला कसं माहिती हिचं नाव सावी आहे ते? आणि त्याचा तो प्रश्न ऐकून रत्नाकर राजश्री पुन्हा त्या बाईकडे म्हणजे सिंधूकडे बघतात. तर सिंधू पटकन म्हणते की बाहेर सगळेजण सावी सावीच म्हणत होते ना, त्यामुळे मला समजलं. आणि मग त्यानंतर ती राजश्रीला म्हणते की पोरीचं अंग खूपच तापलं आहे, आमच्या गावाकडे एक काढा बनवतात, तो काढा मी हिला बनवून देऊ का? आणि त्यावर राजश्री तिथेच असणाऱ्या डॉक्टरांना विचारते की जर सावीला काढा दिला तर काही प्रॉब्लेम तर नाही ना? त्यावर डॉक्टर सांगतात नाही, तुम्ही तिला काढा देऊ शकता. आणि मग त्यानंतर राजश्री सिंधूला म्हणते की चल मी तुला सगळं सामान काढून देते, मग तू काढा बनव. आणि मग ती तिला घेऊन किचनमध्ये जाते. राजश्रीला ती बाई सिंधू आहे असा संशय आलेला असतो, पण ती काही बोलत नाही. आणि त्यानंतर सिंधू जे सांगेल ते सामान ती तिला काढून देते आणि मग तेथून निघून जाते. तर सिंधू सावीसाठी काढा बनवते, पण ती काढा बनवत असताना पुन्हा ऋतुजा आणि रेश्मा त्या ठिकाणी येतात. त्या दोघीही सिंधूला अनेक प्रश्न विचारत असतात आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊन सिंधू खूप वैतागते. शेवटी त्या दोघी तिला विचारतात की तुला खरंच DIG सरांनी पाठवलं आहे का गं? आणि त्यावर सिंधू म्हणते की तुम्ही आता त्यांच्याशीच बोला, मी त्यांना फोन लावते. आणि त्यामुळे या दोघीजणी घाबरतात. पण त्याच वेळी रुक्मिणीसुद्धा त्या ठिकाणी येते. ती या दोघींना ओरडतच विचारते की इथे काय करताय तुम्ही? त्यावर रेश्मा सांगते की काही नाही, आम्ही फक्त या सावित्रीबाईंची चौकशी करत होतो. तर रुक्मिणी म्हणते की त्याची काही गरज नाही आहे, तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का? आणि मग त्यानंतर त्या दोघीजणी तेथून निघून जातात.
तर रुक्मिणी सावित्रीकडे म्हणजे सिंधूकडे बघत तिथेच उभी असते. तर सिंधू मुद्दाम तिला म्हणते की मालकीनबाई, तुम्हीच एकट्या या घरामध्ये शहाण्या दिसता. तर रुक्मिणी तिला सांगते की तू ज्या कामासाठी इथे आली आहे ते काम कर आणि मग ती सुद्धा तेथून निघून जाते. तर दुसरीकडे राजश्री सावीजवळ बसलेली असते. त्यानंतर सिंधू त्या ठिकाणी काढा घेऊन येते. सिंधूने बनवलेला काढा ती सावीला देते, पण सावी काढा घ्यायला तयार होत नाही. ती म्हणत असते की जेव्हा मी आजारी असते तेव्हा आई मला तिच्या हाताने काढा देते आणि ते सगळं काही ऐकून सिंधूला खूप वाईट वाटत असतं. राजश्री सावीला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण सावीला सिंधूची खूप आठवण येत असते. आणि मग शेवटी सिंधूच म्हणते की बाळा, मी देऊ का तुला काढा, मी सुद्धा तुझी आई आहे असं समज. आणि मग त्यानंतर ती स्वतःच्या हाताने सावीला काढा पाजते आणि सावीसुद्धा तो काढा पिते. त्यामुळे सगळ्यांनाच आनंद होतो. सिंधू मनाशी म्हणत असते की मला उगाच असं वाटलं होतं की सावीचं आता माझ्यावर प्रेम नाही आहे, तिला माझी आठवण येणार नाही, पण तसं नाही आहे. आणि मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्वजण नाश्ता करण्यासाठी एकत्र जमलेले असतात. तर सावीच्या घरात असण्याने राणी आधीच टेन्शनमध्ये असते. तर ऋतुजा आणि रेश्मा मुद्दाम तिला काहीतरी बोलून तिचं टेन्शन वाढवत असतात. पण रत्नाकर त्या दोघींना गप्प करतो आणि मग त्यानंतर राणी सिंधूला कॉल करून ती नक्की कुठे आहे ते बघायचं ठरवते आणि ती सिंधूला कॉलही करते. मात्र त्याच वेळी किचनमधून मोबाईलचा आवाज ऐकू येतो, त्यामुळे सर्वजण आश्चर्याने त्या ठिकाणी बघतात. तर तिथे सावित्री काम करत असते आणि मोबाईलचा आवाज तिच्या जवळूनच येत असल्याने सगळ्यांनाच धक्का बसतो. तर इकडे सिंधूसुद्धा खूप घाबरते आणि ती पटकन तेथून जाण्यासाठी निघते, पण रेश्मा, ऋतुजा, राणी पटकन जाऊन तिला पकडतात. सर्वजण तिला विचारत असतात की तू इथे काय करते आणि सिंधूचा मोबाईल तुझ्याकडे कसा? मात्र त्यावर काय उत्तर द्यावं सावित्रीला कळत नाही, ती खूप घाबरलेली असते. पण त्याचवेळी राजश्री त्या ठिकाणी येते आणि ती सावित्री म्हणजेच सिंधूला म्हणते की अगं मी मगाचपासून तुला कॉल करते, तू माझा फोन उचलला का नाही? आणि त्यामुळे सगळ्यांच्या लक्षात येतं की राजश्रीला कॉल करत होती, राणी नाही. आणि मग त्यानंतर राजश्री सिंधू म्हणजेच सावित्रीला म्हणते की चल सावीला जेवण नेऊन दे आणि मग त्यानंतर ती तिला तेथून घेऊन जाते. मात्र राजश्रीच्या अशा वागण्याचा रुक्मिणीला आणि राणीला संशय येतो. त्या दोघीही राजश्रीकडेच बघत असतात. आणि मग त्यानंतर राजश्री सिंधू म्हणजेच सावित्रीला घेऊन सावीच्या रूमकडे जाण्यासाठी निघते. मात्र मध्येच ती तिला म्हणते की थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि त्यावेळी रत्नाकरही तिथे येतो, तो सुद्धा सावित्रीला थांबायला सांगतो. आणि मग त्यानंतर ते दोघेजण तिला विचारतात की नक्की कोण आहेस तू? आणि मग सिंधू तिच्या डोक्यावरील पदर बाजूला करते आणि सिंधूला बघून त्या दोघांनाही आश्चर्य वाटते. तर सिंधू त्या दोघांकडेच बघत असते. रत्नाकर म्हणत असतो की मला आधीच संशय आला होता. तर राजश्री म्हणते की मला सुद्धा वाटलंच होतं की तूच सिंधू असणार. आणि त्यामुळे सिंधू त्यांना विचारते, पण तुम्हाला माझ्यावर संशय कसा आला? त्यावर राजश्री म्हणते की ज्या मायेने तू सावीला तुझ्या जवळ घेतलं ना तेव्हाच मला समजलं आणि त्याच वेळी मी तुझ्या हातामध्ये असणाऱ्या अंगठ्यासुद्धा बघितल्या होत्या. आणि मग त्यानंतर सिंधू त्या दोघांचीही माफी मागत म्हणते की मला माफ करा, मी अशी लपून छपून इथे आले, पण माझ्याकडे दुसरा कोणताही मार्ग नव्हता. मी सावीशिवाय नाही राहू शकत, तिला माझी गरज आहे. आणि त्यावर राजश्री म्हणते की सिंधू, खरं तर माफी आम्ही मागायला हवी. राघव तुझ्यासोबत जे काही वागला आहे ना ते आम्हाला अजिबात आवडलेलं नाही. त्याने त्याच्या पदाचा दुरुपयोग केला आहे, ही गोष्ट आम्हाला पटलेलीच नाही. आणि मग ते दोघेही हात जोडून सिंधूची माफी मागतात. त्यामुळे सिंधूला खूप वाईट वाटतं आणि मग राजश्री रडतच सिंधूला मिठी मारते. आणि मग त्यानंतर सिंधू त्यांना विनंती करते की प्लीज ही गोष्ट घरात कोणालाही सांगू नका. आणि त्यावर ते दोघेही हो म्हणतात. आणि मग त्यानंतर सिंधू सावीसाठी जेवण घेऊन जाते. आणि मग त्यानंतर राणीला राघवचा मेसेज येतो. त्याने सांगितलेलं असतं की मिशन पूर्ण झालं आहे, 1-1.5 तासामध्ये मी घरी येईल. आणि मग त्यानंतर ती लगेच सावित्रीच्या पाठोपाठ जाते. ती तिला आवाज देत थांबवते. तर सिंधू तिला विचारत असते की काय झालं छोट्या मालकीनबाई? आणि त्यावर राणी म्हणते की मला माहिती आहे तू सिंधू आहे ते. मात्र त्यावर सिंधू काहीच उत्तर देत नाही. त्यामुळे राणी स्वतःच तिच्या चेहऱ्यावरील पदर बाजूला करते. त्यामुळे सिंधू खूप घाबरते. तर राणी तिला म्हणत असते की सावीला घेऊन तू दहीगावला जाण्यासाठी निघाली आहेस ना, ठीक आहे, मग हे घे तिकीट आणि तिला घेऊन तू दहीगावला जा. आणि ते ऐकून सिंधूला धक्काच बसतो. ती म्हणते की तुम्ही मला का मदत करताय? त्यावर राणी म्हणते कारण मला अजून सिच्युएशन कॉम्प्लिकेटेड करायची नाही आहे. तू ही तिकीटं घे आणि राघव घरी परत यायच्या आत सावीला घेऊन दहीगावला जा. पण त्याआधी तू मला एक प्रॉमिस कर की तू पुन्हा कधीच या घरात पाऊल ठेवणार नाही. आणि मग सिंधूसुद्धा राणीला तसं प्रॉमिस करते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधू आणि सावी दहीगावला जाण्यासाठी निघतात आणि मग त्यानंतर राजश्री सावीच्या रूममध्ये जाते आणि तिथे ती आणि सावित्री नाही हे बघून ती खूप घाबरते. तर दुसरीकडे सिंधू सावीला घेऊन घराबाहेर पडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.